बोला बोला सदानंदाचा खंडेराव महाराज
की जय. ओम नमो आदेश. मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत पुणतांबा येथील खंडोबाच्या खड्गधारी या मंदिराला. मल्हारी मार्तंड खंडेराय म्हणजेच Khandoba Maharaj हे क्षेत्र जेजुरीहून बानूला भेटण्यासाठी चंदनापुरी येथे आपल्या घोड्यासह 12,000 सैन्य घेऊन क्षेत्र वाकडी या गावी आले. त्या ठिकाणी खंडोबा महाराजांनी घोड्याची स्थापना करून आपला घोडा व सैन्य परत जेजुरी गडावर पाठवून दिला. तेथून पुढे देव एकटेच श्री क्षेत्र चंदनापूर, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी गिरणा नदी किनारी पूर्वीचे वसलेले चंदनपुरी येथे जाण्यासाठी दंडक अरण्यातून मार्गक्रमण करीत विश्रांतीसाठी गोदावरी नदी किनारी श्री क्षेत्र पुणतांबा या ठिकाणी थांबले होते. विश्रांती घेत असताना खंडोबा महाराजांनी असा विचार केला की आपण युद्धासाठी जात नसून बानूला भेटण्यासाठी जात आहे. तेथे तलवारीचा म्हणजेच खड्ग, खंड्या या गोष्टींचा काय उपयोग? म्हणून देवाने ती तलवार गरगर फिरवून गोदावरी नदीपात्रात भिरकावून दिली. तत्क्षणी विजेचा मोठा कडकडाट होऊन नदीपात्रात ज्या ठिकाणी ही तलवार पडली त्या ठिकाणी एक मोठे कुंड तयार झाले व त्या कुंडातून जिवंत पाण्याचा झरा उत्पन्न झाला. आजही कडक उन्हाळ्यात देखील या कुंडाचे पाणी कधीही आटत नाही. खंडेरायाच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या पुणतांबा येथील हे कुंड भिरकुंड या नावाने प्रसिद्ध आहे. हे सर्व घडत असताना देवाच्या लक्षात आले की आपला एक भोळा भक्त पुणतांबा या नगरीतून नित्यनेमाने वर्षानुवर्षे चंपाषष्ठीला न चुकता पायी प्रवास करत पिवळा झेंडा घेऊन जेजुरीस येत असे. पण आता वार्धक्यामुळे, शरीर थकल्यामुळे तो भक्त जेजुरीस जाऊ शकत नव्हता. म्हणून अतिशय भक्तिभावाने तो खंडोबास प्रार्थना करीत होता.
की हे खंडेराया, माझी भक्ती पावन करून घे. भक्ताची आर्त हाक ऐकून देव प्रसन्न झाले व भक्तास दृष्टांत दिला. देव म्हणाले, अरे भक्ता, झोपलास काय? जागा हो, मी तुला भेटण्यासाठी आलो आहे. भक्त जागा झाला व देवास म्हणाला, क्षमा असावी, पण म्या तुम्हास ओळखले नाही. देव म्हणाले, अरे भक्ता, मी तुझा खंडोबा, तुझी भक्ती पाहून तुझ्यावर प्रसन्न आहे. देवाच्या प्रत्यक्ष दर्शनाने आपले मनोरथ पूर्ण झाले व जीवनाचे सार्थक झाले. या आनंदाने भक्ताने देवाचे पाय धरले व देवास तिथेच वास्तव्य करण्याची विनंती केली. भक्ताच्या प्रार्थनेचा स्वीकार करत देव म्हणाले, अरे भक्ता, गोदावरीत स्नान करून माझे स्मरण कर, म्हणजे मी नदीत भिरकावली माझी जी तलवार आहे ती आपोआप तुझ्या हातात येईल. या तलवारीच्या रूपाने माझे अंशरूपात कायम पुणतांब्यात मी वास्तव्य राहील. ही तलवार पुण्यनगरी श्री क्षेत्र पुणतांब्यातील सर्व भक्तांसाठी माझी भेट आहे. जे भक्त भोळ्या भक्तिभावाने बेल भंडारा नारळ वाहून नित्यनियमाने या तलवारीची म्हणजेच खडगाची पूजा करतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, ही तलवार कधीही तू पुणतांबा गावाच्या वेशी बाहेर नेऊ नकोस, नाहीतर वीरभद्र भैरव तुमची वाट अडवतील व अनेक संकटाचा सामना तुम्हाला करावा लागेल. एवढे सांगून मल्हारी मार्तंड खंडेराय चंदनापुरी येथे जाण्यासाठी निघून गेले. देव निघून गेल्यानंतर सांगितल्याप्रमाणे भक्ताने वीरकुंडात स्नान करून मनोभावे देवाचे स्मरण करताच चमत्कार झाला व खंडोबाची तलवार नदीपात्रातून भक्ताच्या हातात आली. भक्ताने वाजत गाजत ही तलवार घरी आणून मनोभावे पूजाविधी करून तलवारीची स्थापना केली व नित्यनेमाने पूजापाठ व जागरण गोंधळ करू लागला. कालांतराने खंडोबा देवाच्या पत्नी म्हणजेच म्हाळसाई देवी खंडोबा महाराजांचा शोध घेत घेत पुणतांबा या गावी आल्या. आपल्या सैन्यासह ते या गावी ज्यावेळेस दाखल झाल्या तेव्हा हेंगडी प्रधानाने देवाच्या हातातील खड्ग म्हणजेच तलवार पुणतांबा गावात असल्याची माहिती म्हाळसादेवींना दिली. म्हाळसादेवींनी ती तलवार आपल्याबरोबर घेण्याची सैन्यास आज्ञा केली. भरपूर प्रयत्न करून देखील सैन्य ती तलवार उचलू शकले नाहीत व प्रधानजीने म्हाळसादेवी सांगितले की ही तलवार प्रत्यक्ष देवाने भक्तांसाठी पुणतांबा गावास कायमस्वरूपी भेट दिली आहे. त्यात अंशरूपाने देवाचे वास्तव्य देखील आहे, म्हणून आपण ही तलवार इथून नेऊ शकत नाही व त्यांना इथून खाली हात परतावे लागले. अशी ही साक्षात खंडोबा देवाच्या हातातील पुणतांबा गावासाठी भेट असलेली पुरातन दुर्मिळ अशी तलवार आजही येथील खड्गधारी खंडोबा मंदिरात भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी दर्शनाकरता ठेवली आहे. भक्तांनी या तलवारीचा दर्शनाचा लाभ अवश्य घ्यावा व खंडेरायाच्या कृपेने सर्व भक्तांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण हो.
हीच खंडोबाचरणी प्रार्थना. मित्रांनो, मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी GPS लोकेशननुसार मी लिंक पाठवलेली आहे. तुम्ही या लिंकवर क्लिक करून मंदिरापर्यंत पोहोचू शकतात. व मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सदा आनंदाचा येळकोट येळकोट येळकोट. जय मल्हार मार्तंड भैरवनाथ महाराज की जय. ओम नमो आदेश अलख निरंजन.